तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा होणार आहे माझ्या लाडक्या बहिणींसाठी आणि जर भाऊ जर पाहत असतील तर त्यांना देखील विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून जी काय अपडेट असेल ती तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून जाईल आणि कुठलीही फेक आणि फालतू बातमी देत नसतो आपण. जी काय असते ती रिअल अपडेट असते आपली आणि अधिकृत जी माहिती असते तीच आपण तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करत असतो. तर चॅनलवरती जर नवीन असाल लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण कुठलीही फेक बातमी तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. जी काय अधिकृत माहिती येईल शासनाकडून तीच तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे PRIME KNOWLEDGE. लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर देखील क्लिक करून ठेवा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला लगेच माहिती येऊन जाईल, लक्षात घ्या. तर आजचा विषय असा आहे की जे लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या अर्जाची छाननी जी आहे ती प्रक्रिया पूर्णपणे चालू झालेली आहे आणि काही लाडक्या बहिणींचे अर्ज जे आहेत ती छाननी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि काही लाडक्या बहिणी आहेत त्यांची प्रोसेस अजून चालू आहे, छाननी प्रक्रिया चालू आहे. अर्जाची छाननी जी आहे ती पुन्हा चालू केलेली आहे, त्यांनी पूर्ण पडताळणी करण्याचे जे काम आहे ते चालू आहे, लक्षात घ्या. तर कोणत्या महिला आहेत त्यांचे अर्ज बाद झाले आहेत किंवा कोणत्या महिला आहेत त्यांचे अर्ज बाद होणार आहेत. सध्या तरी अधिकृत दोन निकष आहेत, त्या निकषात ज्या महिला बसत नाही आहेत त्यांचे काय होणार आहेत, अर्ज बाद होणार आहेत, लक्षात घ्या. किंवा काही महिलांचे झालेले आहेत. आम्ही पूर्णपणे माहिती घेतो, पूर्णपणे माहिती घेऊन तुमच्यापर्यंत सगळा आढावा घेऊन तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत असतो. आपल्या मराठी माणसापर्यंत जी काय अपडेट असते ती खरी खरी अपडेट आम्ही पोहोचवत असतो. कुठली फेक किंवा फालतू बातमी बडबड आम्ही करत नाही, बरोबर. जी काय अपडेट असते ते अधिकृत आम्ही आढावा घेऊन सगळी पूर्णपणे आढावा घेऊन माहिती घेऊन तर तेव्हाच तुम्हाला माहिती देत असतो. तर कोणत्याही असे दोन निकषातल्या महिला आहेत ते त्यांचे अर्ज बाद झाले आहेत किंवा ज्यांची अर्ज प्रक्रिया छाननी प्रक्रिया चालू आहे त्यांचे अर्ज बाद होणार आहेत. तर पहिला निकष असा आहे की ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती आहे त्या महिलांचे अर्ज बाद होणार आहेत, लक्षात घ्या. आता तुम्ही म्हणाल की आमचं तर 2.5 लाखाच्या आतमध्येच आहे आणि ज्या महिलांचं 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनाच लाभ मिळालेला आहे, असं नाही आहे. काही महिलांचं उत्पन्न वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती असून देखील त्यांना इथून मागचे 5 हप्त्याचा लाभ मिळालेला आहे. त्यामुळे आता इथून पुढे असं होणार नाही आहे. जे काय असतील ते पूर्णपणे पडताळणी होणार आहे आणि ज्या महिलांचे उत्पन्न हे 2.5 लाखाच्या वरती आहे वार्षिक उत्पन्न त्यांना इथून पुढे लाभ मिळणार नाही आहे, लक्षात घ्या, बरोबर. आणि दुसरा निकष असा आहे की ज्या महिला जी ही लाडकी बहीण योजना सोडता कोणतीही महाराष्ट्र शासनाची योजना असेल त्याचा जर लाभ घेत असतील, म्हणजे ज्या महिला ही लाडकी बहीण योजना सोडता दुसरी महाराष्ट्र शासनाची योजना असेल किंवा केंद्र सरकारची कुठली योजना असेल, जर त्या योजनेचा लाभ घेत असतील तर त्या महिलांना इथून पुढे लाभ मिळणार नाही, लक्षात घ्या. अशा दोन प्रकारच्या ज्या महिला आहेत त्यांचे अर्ज बाद करण्यात येणार आहेत, लक्षात घ्या. किंवा काही महिलांचे झालेले सुद्धा आहेत.
तर तुम्हाला काही टेन्शन घ्यायचं नाही आहे, कारण तुम्ही जर निकषामध्ये ह्या शक्यतो 90% ज्या महिला आहेत, 90-95% ह्या त्याच आहेत ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे. तर तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही आहे. परंतु इथून पुढे ह्या दोन महिला ज्या आहेत त्या दोन प्रकारच्या, त्यांना इथून पुढे काय मिळणार आहे, लाभ मिळणार नाही आहे, लक्षात घ्या. पुन्हा एकदा सांगतो, ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती आहे त्या महिलांना लाभ मिळणार नाही आहे. दुसरं म्हणजे ज्या महिला माझी लाडकी बहीण योजना सोडता दुसऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ घेत असतील तर त्या महिलांना देखील लाभ मिळणार नाही, लक्षात घ्या. तर अशा प्रकारे ही न्यूज होती, अपडेट होती. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून जा. आणि अशाच प्रकारे आपण जी काही अधिकृत माहिती असते ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तर कुठलेही टेन्शन घ्यायचं नाही, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला कुठलीही शंका असेल मनामध्ये, कुठलीही काही डाऊट असेल, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आणि काळजी करायची नाही आहे, कुठलीही अधिकृत माहिती येऊ द्या, तुमच्यापर्यंत पहिली अपडेट आणि अधिकृत अपडेट पोहोचवण्याचं काम आपलं PRIME KNOWLEDGE नावाचं चॅनल आहे ते करणार आहे. तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आवडला असेल तर नक्की लाईक करून जा. जय महाराष्ट्र.